नमस्कार, मी डॉक्टर महेश रामविलास बुब, धन्वंतरी हॉस्पिटल, पिंपळगाव बसवंत. प्रथमतः जो G मराठी यांनी जो आरोग्यविषयक आठवडा चालू केला आहे, त्याबद्दल मी पहिलं तर तुमच्या सर्वांचे अभिनंदन करतो, कारण आपण लोकांनी आमच्या माध्यमातून लोकांना एक वैद्यकीय सल्ला देण्याचा जो उपक्रम राबवला आहे, ते एकदम उत्कृष्ट काम आपण करत आहात. प्रथमतः मला सर्वांना एकच सांगायचं असतं, कारण आत्ताचं हे जे युग आहे, एकदम धकाधकीचं युग असल्यामुळे याच्यात सर्वांनी आपलं मानसिक स्वास्थ्य चांगलं राखण्यासाठी सर्वांनी हे योगासन, मेडिटेशन हे जर चालू केले तर अति रक्तदाब व डायबिटीज या आजारांपासून आपण आपली मुक्तता करून घेऊ शकतो. तर जेणेकरून होणाऱ्या भविष्यातले अतिरक्तदाबामुळे हार्ट अटॅक आहे किंवा पॅरालिसिस आहे किंवा किडनी फेल्युअर आहे, हे असे आजार होणार नाही याची आपण दक्षता घेण्यासाठी रोज सकाळी थोडंसं मॉर्निंग वॉक किंवा मेडिटेशन किंवा योगासन जर चालू केले तर हे आपल्या सर्वांसाठी आरोग्यदायी व लाभदायी राहील. धन्यवाद.